डोक्यावरचं आभाळ भीती दाखवत असताना आजपर्यंत कधी पाहिलं नव्हतं. गेल्या 50-60 काय 100 वर्षात असा पाऊस मे महिन्यात झाला नव्हता असं सांगणाऱ्यांना एक प्रचंड मोठा विदारक अनुभव 23 मे ते 25 मेच्या दरम्यान अनुभवायला मिळाला. या 3 दिवसात शेकडो मिलीलिटर पाऊस पडला. अख्ख्या वर्षामध्ये या भागामध्ये महाकर्ज कमी पर्जन्यमानाचा भाग आहे. या 3 तालुक्यामध्ये पडणारा पाऊस अगदी फक्त 3 दिवसात पडला आणि होत्याचं नव्हतं अनेक ठिकाणी झालं. खरं तर दर 5 वर्षांनी अशा प्रकारची एक संकट आणि अशा प्रकारची समस्या इथले लोक अनुभवत आहेत. 9 मार्च 2014, त्यानंतर 23 नोव्हेंबर 2019 आणि आता 23 ते 26 मे 2025. दर 5 वर्षांनी संकटाचा फेरा या 3 तालुक्यातल्या काही गावांमध्ये अनुभवायला मिळतोय. 3 दिवसामध्ये अख्ख्या वर्षाचा पाऊस पडला आणि होत्याचं नव्हतं झालं. निराडावा कालवा रिता होण्याच्या ऐवजी एवढा भरून वाहिला की तो 2-3 ठिकाणी फुटला देखील आणि त्यानं बारामती आणि इंदापूर तालुक्यात हाहाकार उडवला. अनेक ठिकाणची शेतजमिनीचा पोत कायमचा निघून गेला. जमिनीची माती खरवडून गेली आणि त्या ठिकाणी दगडगोटे हाताला आले. या शेतकऱ्यांच्या नशिबाला दर 5 वर्षांनी अशा प्रकारचं ओढ्याच्या काठच्या शेतकऱ्यांच्या अशा प्रकारचं एक कमनशीब किंवा अशा प्रकारची समस्या अनुभवायला येते. हा परिसर आहे इंदापूर तालुक्यातल्या सणसरपासून थोरातवाडीच्या ओढ्याकाठचा. पिंपळी असेल बारामती तालुक्यातली, कन्हेरी असेल बारामती तालुक्यातली, सोनगाव काटेवाडीपासून इकडे इंदापूर तालुक्यातील निंबोडी, काझड, सणसर, थोरातवाडी, हिंगणेवाडी या सगळ्या भागाला पुराचा असा फटका बसला. निराडाव्या कालव्याचं पाणी आणि पावसाचं प्रचंड पाणी वेगानं गावागावात घुसलं आणि गावातील अनेक घरांमध्ये वर्षभराची जी शिबंदी साठवली होती ती भिजून गेली.
काल जे अचानक अवकाळी पाऊस झालेला आहे, हा अवकाळी पाऊस नैसर्गिक मानता येईल, त्याचं जास्त नुकसान नाही आम्हाला कधी झालं, पण शासनाचं जे चुकीच्या पद्धतीचं धोरण आहेत त्याचा सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना फटका होतोय. कालच्या पावसात काही जागेवर कॅनॉल फुटलं, कॅनॉलचं पाणी वड्याच्या पत्रात बसू शकलं नाही, त्यामुळं आमच्या हिंगणेवाडी ते थोरातवाडीच्या पुलापर्यंत सणसर ग्रामपंचायतमधली जी शेती आहे, जवळजवळ 100 एकर शेती ही नष्ट झाली, पूर्ण उद्ध्वस्त झाले तिथलं शेतकरी. परंतु शासन काय करतंय, रस्त्यावरच येतंय, रस्त्यावरनंच पाणी करतंय आणि निघून जातंय. पाठीमागच्या 3 वर्ष कोरोनानंतर 2021-22च्या दरम्यान जो पाऊस आला त्यावेळेस पण अशाच प्रकारे कॅनॉल फुटला आणि आमचं अतोनात नुकसान झालं, जे की कधीच भरून निघू शकत नाही. आत्ता त्यावेळेसची आम्हाला शासनाने भरपाई दिली 2000 2500 रुपये आणि आमचं या प्रत्येकाच्या रानांना एकरी भरण्याचा खर्चच 2.5-2.5 लाख झाला. म्हणजे आम्ही आमचं उत्पन्न तर 5 वर्ष का आम्हाला काढताच आलं नाही. आत्ता कुठं ती रानं आम्ही हाताला आणली होती आणि त्याच्यातनं उत्पन्न घेत होतो, तोपर्यंत काल अवकाळी पाऊस आणि हे सरकारने चुकीचे धोरणं जे आहेत सरकारची किंवा प्रशासन इरिगेशनचे असतील ह्यांच्या चुकीच्या धोरणामुळं दुर्लक्षित करण्यामुळं हे जे पाण्याचा लोट अचानक आला त्यामध्ये इतक्या लोकांचं नुकसान झालं. 100 एकर शेती आमच्या हिंगणेवाडी परिसरातली पाण्याखाली आहे आत्ता लाईव्ह बघायचं झालं तरी, पण शासनाचा एकही माणूस आत्तापर्यंत तिथं बघायला आलेला नाही. आमच्या जमिनी माती सहित वाहून गेलेल्या आहेत, ऊसाची पिकं सगळी वाहून गेल्यात. एक म्हणजे इथून पुढं 5 वर्ष आम्ही त्या शेतीमध्ये 1 रुपयाचं सुद्धा उत्पन्न घेऊ शकत नाही आणि ते शेती परत पुन्हा भरायचं म्हणलं तर एकरी किमान 2-2.5 लाखाच्या पेक्षा जास्त खर्च आम्हाला ती शेती दुरुस्त करण्यासाठी येणार आहे. शासनाने जे नको त्या ठिकाणी नको तेवढा जे खर्च करतंय शासन, त्याचा बुरदंड आम्हाला एवढा होतोय. आमच्या हिंगणेवाडी गावात विनाकारण 2 एकराचं म्हणता म्हणता 8 एकराचं जलजीवनचं तळं खाणण्याचं काम चालू केलंय. हे खाणण्याचं काम चालू केलेलं असताना आम्ही संपूर्ण गावाने तिथं त्या ठिकाणी उपाययोजना आधी तुम्ही करा आणि तळं बाबा नक्की किती मोठा आहे ते आम्हाला सांगा, त्याचा फायदा होण्यापेक्षा तोटाच जास्त होणार असेल तर ती तळं बांधून काय उपयोग आहे हे असं आम्ही ओरडू ओरडू सांगत होतो. परंतु काल त्या तळ्यामुळं नको त्या ठिकाणी त्यांनी ढीग लावलेला आहे मातीचं, नको तेवढं खाणलेलं आहे. वड्याचं खोलीकरण सुरुवातीला तुम्ही करा अशी आम्ही विनंती करत होतो. पावसाच्या अगोदर वडा खोलीकरण करा, म्हणजे हे पाण्याचं जे प्रवाह आहे ते वड्यामध्ये बसून नुकसान होणार नाही शेतींचं, कारण वारंवार हे नुकसान आम्हाला होतं. आणि आता हे जे डॅमचं काम चालू आहे त्या डॅममुळं आमची जवळजवळ 100 एकराच्या आसपास हिंगणेवाडी ते म्हणजे हिंगणेवाडी आपल्या सणसर ग्रामपंचायतचाच परिसर जो सणसरच्या पुढून थोरातवाडीच्या पुलापर्यंत तिथं जर आपण पाहणी केली तर कुणाचंच शेत तिथं व्यवस्थित राहिलेलं नाही. अगदी शेतातली पिकं आहेत ना ती सुद्धा वाहून गेलेली आहेत. त्यामुळं शेतकरी हा बरबाद झालेला आहे. शासनाने तात्काळ ह्याच्यावर उपाययोजना आणि फक्त तोंडाला पानं पुसायची कामं शासनाने करू नये ही शासनाला माझी विनंती आहे. आपल्याला या महाराष्ट्राच्या जनतेने भरभरून मतदान देऊन तुमची सत्ता एक हाती आणलेली आहे, केंद्रात पण तुमची सत्ता आहे. आता फक्त आमचं शेतकऱ्यांची जी वाट लागलेली आहे ही वाट लागलेली भरून काढायचं काम मायबाप सरकारने लवकरात लवकर आणि तात्काळ करावं. ह्याला कुठलंही नियम अटी शर्तीचं लाटणं आमच्या बोकांडी घालू नये. पटापट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि नुकसान भरपाई म्हणजे अशी तुटपुंजी देऊ नये, तर किमान त्या लोक शेतकऱ्यांच्या शेती जी वाहून गेलेली आहे ती भरायपुरती तरी त्याला चार पैसे त्याच्या हातात मिळावतं आणि ते शेती पूर्ववत त्याला करायला अजून 2-3 वर्ष लागणार आहेत. आमची शेती 3 वर्ष तरी आमच्या हातात आता येत नाही, 3 वर्ष तरी आम्हाला त्याच्यामध्ये काहीही उगवणार नाही, अशी परिस्थिती आत्ताची निर्माण झालेली आहे. ह्याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार हे चुकीची धोरणं जी राबवली जात आहेत हे प्रत्येक विकास योजनेची तीच फक्त आहेत. कारण चुकीच्या पद्धतीने कुठेही तुम्ही कुठला सर्वे न करता तळी खांदताय, डॅम बांधाय काढताय, नको तिथं मुरुम टाकताय, कॉन्ट्रॅक्टरला पैसा कमवून द्यायसाठी सर्वसामान्य शेतकरी मातीत घालायचं काम हे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चाललेलं आहे. ह्याच्यामध्ये जर राजकीय नेते असतील तर त्यांचाही ह्याच्यामध्ये आर्थिक काहीतरी लाभ असल्यामुळंच हे शेतकऱ्यांचं वाटोळ करायचं काम या शासनाच्या माध्यमातून चाललेलं आहे. ह्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. माझी शासनाला कळकळीची विनंती आहे की आपण तात्काळ शेतकऱ्यांच्या ह्या शेतीचं झालेलं अतोनात नुकसान आहे ते भरून काढावं, अन्यथा आम्हाला सरकारच्या दारात येऊन भीक मागण्याशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही.
काल होत्याचं नव्हतं झालं आणि आज त्या ढिगाऱ्यामधून आपला संसार पुन्हा नीटनेटका करताना लोक दिसून आले. सगळीकडं चिखलाचं साम्राज्य. या चिखलाच्या साम्राज्यातून वाट काढत प्यायला पाणी नाही अशा परिस्थितीतून पुन्हा गावकऱ्यांनी कंबर कसली. दर 5 वर्षांनी हे आपल्या वाट्याला येणारच आहे, तर त्याला सामोरं जाताना अधिक धैर्यानं जाऊ असा जरी विश्वास लोकांनी बाळगला असला तरी तुम्ही निसर्गाला बदलायला गेलात तर निसर्ग तुम्हाला एकच क्षणात वाट दाखवतो आणि एका क्षणात तुम्हाला बदलून टाकतो. असाच प्रत्यय आणि असाच संदेश या रौद्ररूप धारण केलेल्या कालच्या निसर्गाने दाखवून दिला आहे. खरं तर ओढ्याचा प्रवाह बदलला नाही पाहिजे, ओढ्याची नैसर्गिक प्रवाहाची क्षमता तशीच कायम ठेवली पाहिजे, एवढाही संदेश लोक घेणार नसतील आणि पैशाच्या आणि पिकाच्या हव्यासापोटी ओढे अरुंद करत असतील तर त्याचा फटका इतरांना बसणारच. इंदापूर तालुक्यातल्या सणसर भागाला, काटेवाडी इथल्या, ढेकळवाडीतल्या, खताळपट्ट्यातल्या, कन्हेरी पिंपळीतल्या, डोरलेवाडीतल्या, सोनगावातल्या गावांना, गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना याचा फटका बसलेलाच आहे. खरं तर इतर गावं शहाणी व्हावीत आणि इतर गावामध्येही भविष्यात येणाऱ्या काळामध्ये असाच रौद्ररूप धारण करणारा पाऊस त्यांच्या भागात पडला तर त्यांना अशा समस्यांना सामोरं जावं लागू नये यासाठी या गावकऱ्यांनी स्वतःहून पुढे यायला हवं आणि फक्त सरकारी धोरणावर टीका करण्यापेक्षा स्वतः देखील काय करता येऊ शकेल अशा स्वरूपाची आखणी करावी, गावाला बरोबर घ्यावं आणि हे गाव समृद्धीच्या मार्गावर जाण्यासाठी निसर्गाचे प्रवाह, निसर्गाच्या क्षमता, निसर्गाच्या जागा निसर्गाला देऊन टाकाव्यात.
हे जर समजून घेतलं नाही तर काही वर्ष पैसे मिळवता येतील, पण इतर वेळी नुसतं तांडव पाहायला मिळेल, जसं काल पाहायला मिळालं.